हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती स्वाती यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गावरान पद्धतीनं चमचमीत अशी दोडक्याची भाजी दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर इथे मी दोडके घेतलेले आहेत दोन, छान बाजारातनं कवळे बघून आणले होते मी. तर आपल्याला दोडक्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी दोन्ही दोडक्यांची साल काढून घेते. एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खूप जास्त वाटण घाटणसुद्धा आपल्याला भाजीला काढायचं नाही, अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे आपल्या दोन्ही दोडक्यांची साल काढून झालेली आहे. साल काढून झाली की आपल्याला दोडका कट करून घ्यायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता मी उभ्या स्लाईजमध्ये दोडका कट केलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दोन्हीही दोडके कट करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी दोन्हीही दोडके कट करून झालेले आहे. तर दोडके कट करून झाले की आपल्याला इथे मी वाटण काढलेलं आहे. तर शेंगदाणे घेतलेले आहेत, मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला त्याची बारीक वाटण करून घ्यायचं आहे. खूप बारीकसुद्धा नाही करायचं, मी तर दाखवते आपल्याला थोडंसं भरडं वाटण करायचं आहे. तर इथे मी मिक्सरला वाटण वाटून घेते. तर पाहू शकता तुम्ही इथे मी वाटण वाटलेलं आहे, खूप बारीकसुद्धा नाही वाटलेलं आणि खूप जाडसुद्धा नाही वाटलेलं. तर आपल्याला थोडीशी त्याची भरडी पेस्ट करायची आहे. तर वाटण वाटून झालेलं आहे. एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला घालायची आहे मोहरी. व्हिडिओलासुद्धा अजून तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर इथे तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरीसुद्धा व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा तेलामध्ये छान तडतडून घ्यायचे आहे. जिरे घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तेलामध्ये छान तडतडला की जे ते वाटण वाटलं होतं आपण ते आपल्याला वाटण घालायचं आहे. तर इथे मी ते वाटण घालते आणि तेलावर आपल्याला व्यवस्थित वाटण परतून घ्यायचं आहे. खूप भन्नाट अशी रेसिपी आहे आणि गावरान पद्धतीने आहे. आपण नेहमी सुक्का दोडका करतो किंवा भरलेला करतो, ह्या पद्धतीने नक्की करून पहा. सगळेजणच लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील. तर आपलं वाटण तेलावर व्यवस्थित परतून झालं आहे. वाटण परतलं की आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर इथे मी मुगाची डाळ पंधरा ते वीस मिनटं भिजत घातली होती, तर दोनच चमचे घातलेले आहे मी पोह्याची ही मुगाची डाळ. तर आपल्याला वाटणावर मुगाची डाळ घालून व्यवस्थित आपल्याला वाटण परतून घ्यायचं आहे.
तर इथे मी व्यवस्थित मुगाची डाळ घातल्यानंतर परत छान असं परतून घेते. परतल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातली की आपण जे दोडके कट केले होते आपल्याला ते दोडके घालायचे आहे. तर हळद घातल्यानंतर छान आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर जे दोडके कट केले होते ते दोडके घालायचे आहे. तर इथे मी दोडके घालते. दोडका कधी न खाणारे सुद्धा ह्या पद्धतीने तुम्ही दोडका केला तर नक्की सगळेजणच खातील. गावरान पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे, खूपच भन्नाट अशी रेसिपी होती. तर आपल्याला वाटणावर दोडका व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर इथे मी वाटणावर दोडका व्यवस्थित परतून घेते. तर इथे मी थोडंसं कोमट पाणी केलं होतं, तर आपल्याला दोन वाट्यांनी इतकं पाणी घालायचं आहे. पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि आपल्याला छान परत व्यवस्थित मिक्स करून छान भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दोडका शिजायला फारसा वेळ नाही लागत, अगदी दहा मिनिटं लागतात, कारण दोडका आपला कवळा होता आणि आपण पातळ स्लाईसमध्ये दोडका कट केला होता. तर पाहू शकता इथे दोडका छान शिजलेला आहे. खूप घरभर ह्या भाजीचा वास सुटलेला आहे. नक्की ह्या पद्धतीने करा, सगळेजणच आवडीने खातील. अशी गावरान पद्धतीने आणि चमचमीत खूपच भारी लागते खायला. तर आपला इथे दोडका शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही छान रंग वगैरे सुद्धा भाजीला खूप सुंदर आलेला आहे. कधी न खूपच भारी होती, कधी न खाणारे सुद्धा ह्या पद्धतीने केल्यावर खातील ह्याची शंभर टक्के गॅरंटी मी देते. नक्की पूर्ण रेसिपी पहा आणि ह्याच पद्धतीने करा.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये सुद्धा शेअर करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.